नमस्कार, कानोसा या यूट्यूब चॅनलमध्ये मी Amol Pusadkar आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जरी आज आपल्या शंभराव्या वर्षामध्ये पदार्पण करीत असला, संघाच्या कार्याची ही इमारत जरी आज खूप उत्तुंग झालेली असली तरी या गगनचुंबी इमारतीचे पायव्यातील पत्थर, पायातील दगड जे झाले, अशा अनेक संस्मरणीय विस्मृतांचे स्मरण करण्याचा हा प्रयत्न आहे. कारण ज्यांनी ही इमारत उभी केलेली आहे, ज्यांनी स्वतःला खालती पायामध्ये दा गाडून घेतलं, असे अनेक सन्माननीय ज्येष्ठ प्रचारक आजही समाजाला माहीत नाही आहे. समाजाला आज भारतीय जनता पार्टी माहीत आहे, समाजाला विश्व हिंदू परिषद माहीत आहे, संग समाजाला भारतीय मजदूर संघ माहीत आहे, परंतु ह्या सर्वांना ज्यांच्यामुळे हे लोक सर्व स्थापन झाले तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि त्याला स्थापन करणारे डॉक्टर हेडगेवार हे सुद्धा अनेक लोकांना माहीत नाही. आणि डॉक्टर हेडगेवारच जर माहीत नाही तर ज्यांनी हा संघ संपूर्ण भारतामध्ये पसरवला ते हे काम करणारे जे प्रचारक आहेत यांच्याबद्दल समाजाला कसं काय माहीत राहणार? आणि म्हणून या संस्मरणीय विस्मृतांचे स्मरण करण्याचा हा प्रयत्न आहे. आणि म्हणून आम्ही याला म्हटलेलं आहे, असू आम्ही सुखाने पत्थर पायातील मंदिर उभविणे हेच आमुचे शील, असं ज्यांनी म्हणत आपलं संपूर्ण जीवन मातृभूमीच्या चरणावर समर्पित केलं अशा सर्वांचं स्मरण करण्याचा हा प्रयत्न आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की ज्यावेळेला पूजनीय डॉक्टरांनी संघाची स्थापना केली त्यावेळेला त्यांच्याजवळ कोण होते? त्यांच्या बरोबरीचे लोकसुद्धा त्यांच्यासोबत नव्हते. मग त्यांनी ज्यावेळेला शाखा सुरू केली तर त्यावेळेला शाखेमध्ये येणारे फार फार तर बाल स्वयंसेवक होते, फार फार तर किशोर स्वयंसेवक होते. आणि यांच्यासोबत ज्यावेळेला परमपूजनीय डॉक्टर हेडगेवार हे खेळांमध्ये रममाण व्हायचे त्यावेळेला लोक डॉक्टरांना विचारायचे की काय डॉक्टर, या लहान मुलांना घेऊन तुम्ही काय करणार आहात? आणि तो काळ संघाच्या उपेक्षेचा काळ होता की संघ काही करू शकेल. संपूर्ण देशामध्ये काँग्रेसचं वातावरण होतं, काँग्रेसचं नाव होतं, अनेक मोठमोठे क्रांतिकारक होते, त्यांच्या क्रांतिकारी संघटना होत्या.
असं सर्व असताना या एका वेगळ्या मार्गाने डॉक्टर समाजाला घेऊन चालले होते आणि तो मार्ग एका शाश्वत आणि चिरकाळ टिकणाऱ्या स्वतंत्रतेचा होता. डॉक्टरजींनी ज्यावेळेला आपलं चिंतन केलं देशाचं, त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं की आज आमच्या देशावर इंग्रजांचं राज्य आहे, पण याच्या आधी कधीतरी मुसलमानांचं काही प्रांतावर राज्य होतं, त्याच्या आधी पण कोणाचं तरी राज्य होतं. म्हणजे आमचा जो समाज आहे हा सातत्याने आक्रमकांच्या भक्ष्यस्थानी पडत जाणारा समाज आहे. मग डॉक्टरांनी विचार केला की करोडो लोकांचा आमचा समाज आहे आणि या करोडो लोकांच्या देशावर मूठभर इंग्रज राज्य कसे काय करू शकतात. आणि त्यांच्या असं लक्षात आलं की या समाजाला डिसिप्लिन म्हणजे शिस्त शिकवण्याची आवश्यकता आहे. यांच्या मनामध्ये जी सुप्त देशभक्ती आहे त्या देशभक्तीला जागृत करण्याची आवश्यकता आहे. यांच्यापैकी अनेकांच्या मनामध्ये जो जी संकुचितपणा आहे, जी स्वार्थ केंद्रीपणा आहे, मला काय त्याची ही वृत्ती आहे, या वृत्तीला सुद्धा आपल्याला बाजूला सारावं लागणार आहे. आणि म्हणून या संघाच्या शाखेतून जे काम सुरू झालं, त्यानंतर संघाची मोहितेची जी शाखा आहे, जी पहिली शाखा आपण जिला म्हणतो, त्यानंतर तुळशीबागेमध्ये एक शाखा सुरू झाली आणि असं करता करता नागपूरच्या वेगवेगळ्या भागामध्ये संघाच्या शाखा सुरू झाल्या. परंतु डॉक्टरांचं जे व्हिजन होतं, डॉक्टरांचं जे स्वप्न होतं, ते अखिल हिंदू समाजाचं स्वप्न होतं. आणि अखिल हिंदू समाज कुठे राहत होता तर तो संपूर्ण देशामध्ये राहत होता. आणि त्यामुळे संघाचं काम हे शीघ्रातिशीघ्र गतीने संपूर्ण देशामध्ये पसरलं पाहिजे, हीच डॉक्टरांची मनीषा होती. परंतु त्यांच्यासोबतचे जे मुलं होते ते अतिशय लहान होते आणि या लहान लहान मुलांना घेऊन हळूहळू संघाचं काम जसं चालू झालं तसे हे मुलं दहावी पास झाले आणि दहावी पास झाल्यानंतर याच मुलांना त्यांनी अभ्यासाकरता, कॉलेजचं शिक्षण घेण्याकरता भारतातल्या वेगवेगळ्या प्रांतांमध्ये पाठवलं आणि त्यांनी तिथे जाऊन संघाचं काम सुरू केलं. डॉक्टरांच्या नंतर जर पहिले प्रचारक म्हणून कोणाची गणना होत असेल तर ते स्वर्गीय बाबासाहेब आपटेंची गणना होते. बाबासाहेब आपटे हे डॉक्टरांच्या नंतर जर त्यावेळेला कोणी जे प्रचारक झाले त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त वयाचे तेच होते आणि त्यांनी डॉक्टरांच्या नंतर संपूर्ण भारतामध्ये विविध ठिकाणी आपला प्रवास सुरू केला होता. डॉ बाबासाहेब आपटे होते. जर आपण विदर्भाचा विचार केला तर विदर्भाच्या संघाच्या कामासाठी ज्यांना बाहेर डॉक्टरांनी काढलं त्यामध्ये रामभाऊ जामगडेंचं नाव आहे. विदर्भामध्ये संघाचं काम मोठं करण्यासाठी आप्पाजी जोशींचं नाव घेण्यात येतं. महाराष्ट्र प्रांताचा जर विचार आपण केला तर मोरोपंत पिंगळेंचं नाव घेण्यात येतं की ज्यांनी महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी संघाचं काम विस्तारलं.
जर आपण छत्तीसगडचा विचार केला तर केशवराव गोरेंचं नाव घेण्यात येतं. जर आपण मध्य प्रदेशचा विचार केला तर दिगंबर पंत तिजारेंचं नाव घेण्यात येतं. जर आपण उत्तर प्रदेशचा विचार केला तर भैयाजी दाणी आणि भाऊराव देवरस यांचं नाव घेण्यात येतं. जर आपण बिहारचा विचार केला तर गजाननराव जोशींचं नाव घेण्यात येतं. जर आपण ओरिसाचा विचार केला तर अनंतराव मुंजेंचं नाव घेण्यात येतं. जर विदेशामध्ये संघाचं काम विस्तारण्याचा विचार केला तर लक्ष्मणराव भिडेंचं नाव घेतलं जातं. आणि या सोबतच जर आपण दक्षिण भारताचा विचार केला म्हणजे केरळचा विचार केला तर मग दत्तोपंत ठेंगडी होते. जर आपण कर्नाटकचा विचार केला तर यादवराव जोशी होते. जर आपण तामिळनाडूचा विचार केला तर दत्ताजी डिडोळकर आणि नाथमामा नगरनाईक होते. जर आपण आंध्र प्रदेशचा विचार केला तर नरहरपंत पारखी होते. या लोकांनी जिथली भाषा येत नाही, जिथली खानपान पद्धती संपूर्णपणे वेगळी आहे, आजही आमच्यासारख्या लोकांना दक्षिणेतल्या भाषा म्हणजे एक आव्हान वाटते. तिथले लोक, तिथली संस्कृती, त्यांचे आचार विचार हे आजही आम्हाला आव्हानात्मक वाटतं. परंतु त्या काळामध्ये हे लोक तिथे गेले आणि तिथे त्यांनी संघाचं काम उभं केलं. म्हणजे हा झाला दक्षिण भारत, उत्तर प्रदेश झाला, बिहार झाला, त्याचप्रमाणे ओरिसा झाला, महाराष्ट्र झाला, मध्य प्रदेश झाला, छत्तीसगड झाला. म्हणजे या सर्व राष्ट्र राज्यांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी प्रचारक गेले. आपल्याला आश्चर्य वाटेल की ज्याला आज आम्ही पाकिस्तान म्हणतो त्या पाकिस्तानामध्ये त्यावेळेला कराचीला नागपूरवरून चंप भिशीकर, चंद्रशेखर भिशीकर हे प्रचारक म्हणून तिथे गेले होते. आणि पंजाब, आता आपल्याकडे जो पंजाब आहे, बंगालमध्ये त्यावेळेला पांडुरंग पंत क्षीरसागर गेले. बंगालचं नंतर पुढे विभाजन झालं, त्यातला अर्धा बंगाल पाकिस्तानात गेला. म्हणजे पश्चिम बंगाल भारतामध्ये राहिला आणि पूर्व बंगाल हा पाकिस्तानात गेला. तसाच पूर्व पंजाब आमच्याकडे राहिला आणि पश्चिम पंजाब पाकिस्तानामध्ये गेला. तर या पाकिस्तान ह्या पाकिस्तानमध्ये जे कराची होतं त्या कराचीमध्ये सुद्धा चंप भिशीकर गेले होते. आणि त्याचबरोबर हा जो इतका मोठा पंजाब होता तर या पंजाबमध्ये कितीतरी प्रचारक आपल्याला पाठवावं लागले. राजाभाऊ पातुरकरांना पाठवावं लागलं, विठ्ठल अनंत देवघरेंना पाठवावं लागलं, मोरूभाऊ मुंजेंना पाठवावं लागलं, बाबाजी देशपांडेंना पाठवावं लागलं, बाबाजी कल्याणी यांना पाठवावं लागलं. म्हणजे हे एवढे सगळे प्रचारक गेले आणि यांनी तिथे संघाचं काम उभं केलं. त्याचबरोबर दिल्लीमध्ये वसंतराव ओक यांना डॉक्टरांनी पाठवलं होतं. म्हणजे डॉक्टरांनी ज्या तरुण विद्यार्थ्यांना भविष्यकाळाचं पुढील शिक्षण घेण्यासाठी पाठवलं, हे सर्व लोक भारतातल्या वेगवेगळ्या प्रांतात गेले आणि अनेका अनेक वर्ष त्यांनी तिथल्या संघाच्या कामामध्ये स्वतःला गाडून घेतलं आणि जोपर्यंत ते संघाचं काम तिथलं उभं झालं नाही तोपर्यंत त्यांनी आपली जागा सोडली नाही. म्हणजे संघाचा इतिहास जेव्हा लिहिला जाईल तर ज्या लोकांना डॉक्टरांनी प्रचारक पाठवलं त्यामध्ये विठ्ठलराव पत्कीसुद्धा होते, तर या लोकांचा इतिहासामध्ये उल्लेख केल्याशिवाय संघाचा इतिहास लिहिलाच जाणार नाही. आणि ह्या लोकांचं आज कुठेही नाव कोणाला माहीत नाही आहे, कुठल्याही चर्चेमध्ये यांचं नाव येत नाही. बाबासाहेब आपटेनंतर तर महत्त्वाचं नाव हे दादाराव परमार्थ यांचं आहे, ज्यांना आसाममध्ये पाठवण्यात आलं. दक्षिण भारतातल्याही अनेक ठिकाणी ते गेले आणि अतिशय चांगलं काम त्यांनी केलं. म्हणजे मग त्याचबरोबर प्रमाणे एकनाथजी रानडे यांनी सुद्धा अतिशय मोठं काम उभं केलं. आपलं जे कन्याकुमारीचं विवेकानंद स्मारक आहे, शिला स्मारक, हे याचे जर संस्थापक कोणी आहे, प्रणेते कोणी आहे तर ते एकनाथजी रानडे आहे. त्यामुळे या लोकांनी संपूर्ण भारतामध्ये जसं एखादं फुलपाखरू, जसे पक्षी वेगवेगळ्या झा झाडांचे जे बिया असतात ते वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन टाकतात आणि तिथे पुन्हा झाडं उगवतात, ज्याप्रमाणे फुलपाखरं वेगवेगळ्या ठिकाणचे परागकण घेतात आणि वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन टाकतात, अशा पद्धतीने संघ कार्याचा हे परागकण या प्रचारकांनी वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन टाकले आणि त्यातून संघाचा वटवृक्ष उभा झालेला आहे. आणि म्हणून आज जरी ही इमारत कितीही भव्य वाटत असली तरी याच्या पायव्यातील दगड म्हणून ज्यांचा मी आता उल्लेख केला ह्या सर्वांनी हे सगळं काम केलेलं आहे आणि यांनी कशाची पण अपेक्षा ठेवली नाही. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये भाषा येत नाही, जेवायला कोणी देणारे नाही, जवळ पैसे नाही, अशा परिस्थितीमध्ये त्यांनी संघाचं काम कसं केलं असेल हे तर एक अशी एक फार मोठं कोडं आहे. आणि हे सगळे देवदुर्लभ लोक होते. ईश्वरांनीच त्यांच्यावर हे कार्य सोपवलं होतं आणि परमेश्वराने त्यांच्याकडनं हे कार्य करून घेतलं. परमपूजनीय डॉक्टरजींची प्रेरणा होती आणि त्या प्रेरणेतून हे लोक गेले, ज्यांनी आपल्या तारुण्यामध्ये जे सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये स्वप्न असतात त्या स्वप्नांना सुद्धा बाजूला सारलं आणि फक्त राष्ट्रदेवतेचं मंदिर मंदिर उभविणे हेच आमुचे शील, असू आम्ही सुखाने पत्थर पायातील, आम्हास नको मुळी मान मरातब काही, कीर्तीची आम्हा हाव मुळीही नाही, सर्वस्व अर्पिले मातृभूमीचे पायी, हे दैवत अमुचे ध्येय मंदिरातील, असू आम्ही सुखाने पत्थर पायातील. या प्रचारकांची ही माहिती, यांचे नावं अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अत्यंत आवश्यकपणे संघाच्या स्वयंसेवकांच्या वेगवेगळ्या ग्रुप्सवर हा व्हिडिओ आपण पाठवावा व आपणही त्यांना या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करण्याचं आवाहन करावं, एवढीच आपल्याला विनंती आहे. धन्यवाद.